रामकृष्ण हरी. राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा तिसरा दिवस. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे.
कसं वाटतं इकडे?
चांगलं वाटते.
कसं वातावरण आहे?
वातावरण म्हणजे धार्मिक कार्याचं चांगलं आहे. हरिनाम सप्ताह आहे, सगळी सोय आहे.
आणि परिसर कसा वाटला?
चांगलं वाटलं वातावरण.
चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कार्यक्रमासाठी काढण्यात आलेली भव्य रांगोळी श्री मलंगगडांची.
रामकृष्ण हरी.
आपली सेवा काय करतात?
आज सेवा पावती बुक दिला आपल्याकडं, त्याचा आपण पूर्णपणे काय बोलतो सांभाळ.
हम्म. सांभाळ करते आणि आपले सहकारी का?
हम्म. बाकी आता यांना पण तिकडे लोटतं जेवणाच्या तिकडे.
मंडपात असणार आहे, तर सर्व स्वयंसेवकांनी भोजन मंडपात ठीक सायंकाळी पाच वाजता जमायचे आहे. आपल्याला सेवा वाटप करायचं आहे. धन्यवाद. अधिकाधिक भाविक जेव्हा जेवणासाठी येतात तेव्हा फास्ट वाढायचं, कोणाशीही चर्चा करायची नाही. ओळखीचा दिसला तरी पण त्याला राम आस्वाद घेऊन झाला असेल तर बहुमूल्य.
बसायचं आहे. व्यासपीठावरील इतर मान्यवरांना विनंती आहे की आपण सुद्धा व्यासपीठाच्या समोर येऊन बसायचं आहे.
सगळ्यांना माला आणल्यात हा, सगळ्यांना माला आणल्यात.
डी सर्कलमध्ये
आता इकडनं जाता वेळे टिक लावले, येता वेळे सगळ्यांचे माला घालून बाहेर काढायचे.
अखंड हरिनाम सप्ताह श्री मलंगगड महोत्सव या ठिकाणी आमची पाच गावची सेवा आहे, म्हणून आज पूर्ण दिवस आम्ही सर्व परिवारासहित उपस्थित आहोत या सेवेसाठी. आणि आपल्याला मलंगगडाला मुक्ती मिळावी यासाठी आपले जे परिश्रम चालू आहे त्याला यश यावं हीच इच्छा आहे आमची. जय श्रीराम.
जय श्रीराम.
ते लाभलेले आहेत ते युवकांचे प्रेरणास्थान, हिंदू धर्म प्रचारक, वारकरी तत्वनिष्ठ, इतिहासाचे गाढे अभ्यासक, ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्तपरायण रामदास महाराज पाटील, ज्यांना लोक आदराने भाई म्हणतात, आज आपणास व्याख्याते म्हणून लाभलेले आहेत. त्याचबरोबर आणि आजच्या आपल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री शिवाजी नामदेव भंडारी, सन्माननीय विलासजी पाटील.
हिरडस मावळामध्ये सीकेपी समाजाची प्राधान्यानं लोक राहतात. चांद्रसैन्य कायस्थ प्रभू हा जो समाज आहे तो बहुसंख्येने राहतो. अत्यंत धर्मनिष्ठ, प्राण गेला तरी चालेल, मी मागे हटणार नाही, मागे सरणार नाही. हा बावन्न गावाचा हिरडस मावळ आहे. ही बारा मावळ आहे.
विदर्भातल्या सत्तावीस महालाची जहागिरी असणाऱ्या, बारा हजार सैन्याचं पाठबळ असणाऱ्या लखोजीराव जाधवानं आपल्या लेकीला लग्नामध्ये आंदण दिलेली ही इस्रोचे डॉक्टर एस सोमनाथ हे इस्रोचे अध्यक्ष आहेत. जगाचं लक्ष त्यांनी संध्याकाळी सहा वाजता चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती यान उतरणार होत. मला खरंच त्यातलं फारसं माहिती नाही, खरंच फारसं माहिती नाही. ज्या वेळेला इस्रोच्या अध्यक्षांना डॉक्टर एस सोमनाथांना प्रश्न विचारला, तुम्हाला ही प्रेरणा कशातून मिळाली, त्या भल्या माणसानं, त्या देव माणसानं, त्या विद्वत माणसानं एका वाक्यात उत्तर दिलं, या भारतवर्षामध्ये, या हिंदुस्थानमध्ये, या करा सूर्य सिद्धांत नावाचा ग्रंथ आहे आणि या ग्रंथातून ही मला प्रेरणा मिळाली. मी देखील पहिला खग्रास सूर्यग्रहण अत्री ऋषीनं पाहिला आणि खगोलशास्त्राच्या अभ्यासाला प्रारंभ झाला. ब्रह्मदेवाचे जे सात मानसपुत्र आहेत, या मानसपुत्रापैकी हे दुसरे मानसपुत्र अत्री ऋषी आहेत. तुम्ही कोणतं काम कोणी करायचं त्याला प्लॅनिंग म्हणतात, नियोजन म्हणतात, आयोजन म्हणतात. हे जे आज आपण पाहतो ना, हा विराट असा श्री मलंगगडाचा महोत्सव आपण विराट स्वरूपामध्ये पाहतोय. याची योजना, याचं प्लॅनिंग, याचं आयोजन, याचं नियोजन हे काही एक दोन दिवसाचं नाही.
हा चहा पिल्याने खोकला, कफ, ताप, सर्दी होत नाही आणि हा चहा पिल्याने पिल्याने अशक्तपणा दूर होते. आणि हा चहा बनवण्याची पद्धत आहे की आपण ज्या घरा आपल्या आपण ज्या चहा बनवतो त्याच प्रकारे बनवायचं आणि डायबिटीज असेल त्याने गुळ टाकून चहा जास्त उपयोग प्यायचा.
व्ही I P कक्ष आहे.